रात्रीचे अडीच वाजले होते. पुण्याच्या एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये एका फ्लॅटमधून भयंकर किंकाळी ऐकू आली आणि काही क्षणातच आवाज शांत झाला. दरवाजा आतून बंद होता आणि पुढे जे घडलं ते ऐकून तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल मित्रांनो. कारण जेव्हा Police आत गेले तेव्हा त्यांना दिसले एका महिलेला रक्ताने माखलेल्या अवस्थेत आणि तिच्यासमोर तीन पुरुषांचे निर्जीव मृतदेह सापडले. ह्या हत्या होत्या की आत्महत्या? ही महिला बळी आहे की गुन्हेगार? आणि मुख्य म्हणजे या तिघांशी तिचा नेमका काय संबंध होता? जाणून घेऊया आजच्या सत्यकथेत. साक्षी देशपांडे एक स्मार्ट, दिसायला सुंदर आणि डोकेबाज स्त्री. तिच्या नजरेत एक वेगळीच जादू होती, जिच्या प्रेमात माणसं बेशुद्ध व्हायची. ती पुण्यात एका मोठ्या बँकेत मॅनेजर होती, पण तिच्या खाजगी आयुष्यातले रहस्य फार कमी लोकांना माहीत होतं. स्वातीचं तीन पुरुषांशी वेगवेगळ्या प्रकारचं नातं होतं. राहुल मेहता, श्रीमंत बिझनेसमॅन, जो तिला डोक्यावर बसवायचा. दुसरा होता सचिन भोसले, एक डेअरिंग Police ऑफिसर, जो तिला वेड्यासारखं प्रेम करायचा. आणि तिसरा होता विनय साळुंके, तिचा सिनियर बँकर, जो तिच्यासोबत शारीरिक आणि आर्थिक नातं ठेवून होता. स्वातीला तिघांचेही वेगवेगळ्या कारणांसाठी प्रेम हवं होतं, पण एकाच वेळी तीन पुरुषासोबत खेळणं धोकादायक होतं आणि तीच तिची चूक ठरली. त्या रात्री स्वातीच्या फ्लॅटमध्ये पार्टी सुरू होती. तिघेही तिच्यासाठी मदहोश होते, पण नशेच्या भरात एक रहस्य उघड आलं. स्वाती तिघांनाही फसवत होती. राहुलला कळालं की स्वाती त्यांच्या पैशासाठी आहे. सचिनला समजलं की स्वाती त्याला धोका देत आहे आणि विनयला सुद्धा वाटलं की स्वाती त्याला ब्लॅकमेल करत आहे. मग अचानक दार बंद झालं, लाईट बंद झाला आणि फक्त तीन गोष्टी ऐकू आल्या. जबरदस्त वाद, जोराचा आवाज आणि नंतर पूर्ण शांतता झाली. Police आले तेव्हा स्वाती रक्ताने माखलेली होती. तिच्या हातात सुरी होती. तिघांचेही मृतदेह तिच्या समोर पडले होते. पण स्वातीची प्रतिक्रिया हादरवून टाकणारी होती. ती अशा अवस्थेत सुद्धा हसत होती आणि ती पोलिसांना म्हणाली, मी कोणालाही मारलं नाही. Police विचारात पडले, मग ही हत्या कोणी केली? तपासादरम्यान पोलिसांना एक सीसीटीव्ही फुटेज सापडली. त्या फुटेजमध्ये एक चौथा पुरुष दिसत होता. तो कोण होता आणि तो या प्रकरणामध्ये का सामील झाला होता, की स्वातीनेच खुनी बनून सर्वांना फसवलं आहे, हे कोणालाच कळलं नाही. मित्रांनो, या स्टोरीचा जर तुम्हाला पुढचा भाग हवा असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.